गाढवाला चंदन लावलं तरी ते उकिरड्यावर जाऊन अंगाला राख लावणारच असे म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांसह ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना टोला लगावला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज पिंपरी चिंचवड शहरातील चिखली परिसरातील जगद्गुरू संत तुकाराम महाराज सभागृहाचा लोकार्पण सोहळा आज पार पडला. यावेळी ते बोलत होते. कोण अंगाला राख लावून घेते सांगायची गरज नाही. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी संत तुकाराम महाराज यांची पगडी परिधान करत भाषणाला सुरुवात केली. तर तुकोबांचा अभंग वाचत विरोधकांना उद्देशून ते म्हणाले, गाढवाचे अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तणे. म्हणजे गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरीही तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच. मी कोणाबद्दल बोलतो आहे ते तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे फार सांगण्याची आवश्यकता नाही, कारण सध्याचा राजकीय धुरळा उडाला आहे. या धुरळ्यात कोण आपल्या अंगाला राख लावून घेत आहे हे वेगळ्या प्रकारे सांगायची आवश्यकता नाही, असे फडणवीस म्हणाले.